सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी nashikच्या येवल्यातील भूमीमध्ये 13 ऑक्टोबर 1935 या दिवशी धर्मांतराची घोषणा केली होती. या घोषणेचा 13 ऑक्टोबर रोजी 90वा वर्धापन दिन असून ज्या ठिकाणी ही घोषणा झाली त्या भूमीला मुक्तीभूमी म्हणून जगभर ओळख मिळाली आहे. 13 ऑक्टोबर रोजी येवल्यातील मुक्तीभूमी येथे लाखो भीम अनुयायी महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्यांच्या स्वागतासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्या माध्यमातून 32 कोटी रुपयांच्या निधीतून भव्य मुक्तीभूमी उभी राहिली असून अनेक कामे पूर्ण झाली आहेत. नव्याने काही कामे प्रगतीपथावर आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
13 ऑक्टोबर 1935 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या येवल्यामध्ये येऊन धर्मांतराची घोषणा केली आणि हा परवाच्या दिवशी म्हणजे 13 तारखेला हा 90वा वर्धापन दिन साजरा होत आहे. महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून जवळजवळ या ठिकाणी या मुक्तीभूमीवरती 32 कोटीची कामं झालेली आहेत. अद्ययावत अशा इमारती या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, स्तूप उभा राहिलेले आहे. हे करत असताना मी नम्र विनंती करतो की आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने येवला तालुक्यातून, जिल्ह्यातून नाही तर भारतामधून येणाऱ्या सर्व भीमसैनिकांचं या आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी येण्या जाण्याचा रस्ता असेल, त्यांची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, बाथरूमची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था असेल, अतिशय अद्ययावत अशी व्यवस्था आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी आदरणीय साहेबांच्या वतीने नम्र विनंती करतो की येणाऱ्या सर्व समस्त भीम सैनिकांचं या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.